उदरनिर्वाहासाठी पत्करला रिक्षा चोरीचा मार्ग, कल्याण गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रुणवाल गार्डन परिसरात ठोकल्या बेड्या. दुसऱ्याची रिक्षा भाड्याने चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नसल्याने एका रिक्षा चालकाने रिक्षा चोरीचा मार्ग पत्करला. चोरलेली रिक्षा खराब झाल्याने त्याने दुसरी रिक्षाही चोरली, पण रिक्षाचा नंबर बदलल्यामुळे चोरीचे पितळ उघडे पडले आणि तो कल्याण गुन्हे अन्वेषण विभाग पोलिसांच्या जाळ्यात सापडला. बबलू पवार असे अटक आरोपीचे नाव असून तो अंबरनाथ तालुक्यातील भाल येथील राहणारा आहे. त्याच्याकडील चोरीच्या दोन्ही रिक्षा पोलिसांनी जप्त केल्या आहेत. रिक्षाची चोरी करून त्याचा नंबर बदलून प्रवाशी भाडे घेण्यासाठी कल्याण शीळ मार्गावरून रुणवाल गार्डन गृहसंकुल या ठिकाणी एक जण येणार असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत कल्याण गुन्हे शाखेच्या पोलीस कॉन्स्टेबल गोरक्ष शेकडे यांना मिळाली. त्यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगितली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली रुणवाल गार्डन परिसरात सापळा रचत बबलू पवारला ताब्यात घेण्यात आले. त्याची चौकशी केली असता त्याने दोन्ही रिक्षा काही महिन्यांपूर्वी चोरल्याची कबुली दिली आहे.